नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिलापी मच्छीचं कालवण. या मच्छीला चिलापी किंवा पंटूस किंवा कटला असं सुद्धा म्हटलं जातं. तुम्ही या मच्छीला काय म्हणताय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चिलापी मच्छी इथे मी कट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहे. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेला लसूण आहे ते या तेलामध्ये टाकून घेऊया आणि लसूण लालसर होईपर्यंत परतून घेऊया. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, एक चमचा आगरी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, सर्व मसाले टाकून मिश्रण एकत्र करून घेऊया. सर्व मसाले एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये हिरवं वाटण, हिरवं वाटण करण्यासाठी ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि अद्रक याची एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीमध्ये हिरवं वाटण घेतलेलं आहे. हिरवं वाटण टाकून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. वाटणाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. वाटण तेल सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे ते टाकून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये चिंच, चिंचेच्या ऐवजी तुम्ही कोकम किंवा आंबोशी किंवा कच्ची कैरीचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी चिंचेचा वापर केलेला आहे. कालवणाला उकळ आल्यानंतर त्यामध्ये कट करून घेतलेली चिलापी मच्छी आहे ती या रसामध्ये सोडून देऊया. सर्व मच्छी मिक्स करून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून देऊया आणि पंधरा ते वीस मिनिटं कालवणाला वाफ येईपर्यंत कालवण शिजून द्यायचं आहे.
साधारण वीस मिनिटानंतर चिलापी मच्छीचं कालवण तयार आहे. त्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे आपले चिलापी मच्छीचं कालवण. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.